श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने विद्यार्थिनींना मासिक पाळीबाबत जनजागृती शिबिरात मार्गदर्शन करण्यात आले.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त 10 उपक्रम राबवण्यात येणार असून त्या अंतर्गत मासिक पाळी संदर्भात जनजागृती शिबिर घेण्यात आलं. यावेळी 150 विद्यार्थिनींना मासिक पाळीबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. शिवाय मोफत सॅनिटरी पॅडचं देखील वाटप करण्यात आलं. श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं कुंभार रोड वंदना पार्क जवळ साईबाबा प्रशालेत हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शक राहुल बिराजदार, समाजसेविका लक्ष्मी गजम, ॲडव्होकेट नीता मंकणी, उद्योजिका वर्षा पाथरकर, साईबाबा प्रशालेचे मुख्याध्यापक तिप्पन्ना कोळी, संस्थेचे संस्थापक महेश कासट आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या शिबिरात राहुल बिराजदार यांनी मार्गदर्शन करताना पाळी दरम्यान योग्य स्वच्छता राखणं आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. सॅनिटरी पॅड, पाळी कप यांच्यासारख्या सुरक्षित पर्यायांचा वापर करणं आणि त्यांची योग्य माहिती मिळवणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळू जाधव तर आभार प्रदर्शन अंजली भांडवले यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनुश्री कासट, अक्षता कासट, भारती जवळे, अश्विनी म्हणता, शुभांगी लसके, अर्चना बनकर, सायरा बानू लाडले मशाक, संतोष अलकुंटे, राजेश केकडे, अभिजित वानकळस आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.